संजू परब यांची शिवसेना जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर आज त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. श्री परब यांची शिवसेना जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर त्यांचे आमदार दीपक केसरकर यांच्या कार्यालयात शिवसेना कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना भगवी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व शिवधनुष्य देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण राणे, शहराध्यक्ष बाबू कुडतरकर, माजी नगरसेविका शर्वरी धारगळकर, गजानन नाटेकर, प्रतीक बांदेकर, परीक्षित मांजरेकर, भारती मोरे, बंटी पुरोहित, सुहासिनी सौदागर, नंदू शिरोडकर, देव्या सूर्याजी, सुधन कवठणकर, प्रेमानंद देसाई, क्लटस फर्नांडिस, दिनेश सावंत, नितीन मांजरेकर, गणेश प्रसाद गवस, सुरेश डुबळे, प्रतीक बांदेकर, अर्जित पोकळे, रोहित पोकळे, वर्धन पोकळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आगे बढ़ो, संजू परब आगे बढ़ो, संजू परब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सांगितल्याबरोबर
जय भवानी, जय भवानी.
आनंद दिघे यांना पुष्प अर्पण.
संजू भाई आगे बढ़ो, दीपक भाई.
लढवल्या, त्याच्यामध्ये तुमच्यामुळे आमच्या यशा ह्या जे यश आहे ते बाई.
या ठिकाणी संजू परब यांना सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना पक्षाचं अध्यक्षपद या ठिकाणी दिलेलं आहे. मी निश्चित खात्री देतो की आज जी या ठिकाणी असलेली उपस्थित, मगाशी प्रेमानंद म्हणाले की.
सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, पहिल्यांदा मी सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही मला पद मिळाल्यानंतर मला इथं सत्कार केला, त्यामुळे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. मी मगापासून सगळ्यांची मनोगत ऐकतोय की सगळ्यांच्या मनोगतामध्ये एकच आहे की आपला पक्ष वाढला पाहिजे, जोमाने वाढला पाहिजे. मला हे जे पद दिलंय ते काम करण्यासाठी दिली. हे पद मानाचं नाही तर हे पद कामाचं आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो. मी पहिल्यांदाच बोललो, हे पद मानाचं नसून कामाचं आहे. सगळेजण जिल्हा परिषद नगरपालिकेविषयी बोलले, तर माझं जर वैयक्तिक मत आहे, पक्षाचं मत नाही, भाईंचं मत नाही, हे माझं वैयक्तिक मत. जे भाई सांगतील ते ज्या मतदारसंघात होणार, संजू सांगेल ते होणार नाही. पण माझी जी गाऱ्हाणी असतील ती भाईंसमोर मी निश्चित मांडेल. मला सतरा जिल्हा परिषद आणि येणाऱ्या ज्या दोन नगरपालिका आहेत, वेंगुर्ला आणि सावंतवाडी, त्या स्वतंत्र लढायच्या आहेत आणि आपली ताकद ही दाखवायची आहे. आपली तयारी आहे आणि निश्चितपणे आम्ही लढू आणि आम्ही जिंकू असा विश्वास या ठिकाणी मी सांगू इच्छितो. महिला वर्ग आणि सर्व आपले पदाधिकारी असतील, पुरुष मंडळी असतील, त्यांना सर्वांना एकत्र करून छोट्या कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यकर्त्यांना या संघटनेत स्थान मिळेल, त्यांना संघटनेचं प्रेम मिळेल, कोणाही कार्यकर्त्याला दुखावलं जाणार नाही. आणि तेव्हा मी जास्त काय बोलत नाही, एवढंच सांगतो की तुम्ही बबन राणे असतील, कार्यकर्त्यांनी मिळून सगळंच, बाबू कुडतरकर असेल, सगळ्यांनी मिळून प्रेमानंद देसाई हा जो कार्यक्रम ठेवला आणि जर या साईडला पण सगळे बाहेर उभे आहेत, तर समोर उभे आहेत, सगळेजण भरले, बरं वाटलं की एका छोट्याशा खाणी सत्काराला तुम्ही थोड्या वेळात काल संध्याकाळी ठरवून शेकडो कार्यकर्ते आले. जेव्हा मला मनापासून आनंद होतोय. सुधा कवठणकरचं नाव मी यासाठी मुद्दाम घेतो की त्याने पारोंडा जिल्हा परिषद मधील सर्व उबाठाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांना घेऊन त्यांनी त्या दिवशी निलेश राणे आणि दीपकभाईंच्या उपस्थितीत प्रवेश केला. निवडणुका येत आहेत, मला तिकीट मिळेल की नाही, मी काम करू की नाही या विचारात न राहता मी माझं काम दाखवून मी तिकीट मिळवणार या हेतूने तुम्ही काम करा. निश्चित जो चांगलं काम करेल त्याला निश्चितपणे या पक्षात न्याय मिळेल. आणि परत एकदा सांगतो, मी जरी जिल्हा प्रमुख असलो, भाईंच्या शब्दाबाहेर मी जाणार नाही. जे भाई सांगतील तेच मी निश्चितपणे या ठिकाणी करेन. एवढंच सांगून परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगेन, आम्हाला जे चकचक हुक करून दाखवत होते ना, त्यांना आता आम्ही बरोबर हात दाखवणार असा की चकचक हुक आता आमचं आमच्याकडे चालणार नाही, कारण आमच्याकडे की नाही हनुमान म्हणजे मारुती आहे. सगळं काय ते तुम्हाला उडी मारून आम्ही दाखवू. आणि खरोखरच सांगतो, आम्हाला एवढी आता प्रोत्साहन झालं की ज्यावेळी ही बातमी व्हायरल झाली त्यावेळी सगळेजण खुश झाले. आणि त्या दिवशी आम्ही दळवी साहेब आम्ही सगळे एकत्र होतो, काय एकत्र होतो, आम्ही सुद्धा जल्लोष केला, नाटेकर साहेबांनी सगळे होतो आम्ही, आम्ही सुद्धा जल्लोष केला, मनापासून त्यांचं आम्ही स्वागत केलं. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहोत. रात्री अपरात्री कधी बोलू दे. आणि ह्यापूर्वी दळवी साहेबांनी सुद्धा आम्हाला खूप चांगलं प्रेम दिलं. दळवी त्यांचे सहकारी आता त्यांचं स्वागत करा.
एक दोन मिनिटं विनंती आहे की ज्यांना कोणाला या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स होणार आहे त्यांनी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे.